अशा काही तीन गोष्टी आहेत जे तुम्ही इतरांपासून लपून ठेवल्या पाहिजे. चला तर पाहूया. जगणं अशक्य झालं आहे. माझी ही गोष्ट त्याला समजायला नको होती. तो गोष्टी नेहमी समजून घेत नाही. जेव्हापासून मी त्याला गोष्ट सांगितली आहे तेव्हापासून माझं जगणं अशक्य झालं आहे. घरात अशांती आहे, कुठंच मन लागत नाही. तुमच्या आयुष्यात याच गोष्टी होत असतील तर तुम्हाला सावध व्हायची गरज आहे. कारण समोरच्याला हलक्यात घेऊन तुम्ही सगळ्या गोष्टी समोरच्याला सांगता आणि ती गोष्ट तुमच्यावर भारी पडते. तुमच्या आयुष्यात एक प्रकारची अडचण निर्माण होते, तुमच्या नात्यामध्ये अडचण निर्माण होते. चला तर पाहूया, आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत अशा काही गोष्टी ज्या तुम्ही समोरच्यांना सांगायच्या नाहीत, इतरांसोबत त्या शेअर करायच्या नाहीत. पहिली, तुमची पर्सनल म्हणजेच खाजगी आर्थिक परिस्थिती कशी आहे. मग तुम्ही गरीब आहात, श्रीमंत आहात किंवा तुमच्याकडे फुटकी कवडी देखील नाही, तरी हे कुणालाही सांगण्याची काही गरज नाही. लोकांना सवय असते, थोडासा पैसा कमावला की त्याची हवा करायची, मोठमोठ्या गप्पा मारायच्या. आता लोकांना कळेल माझ्याकडे किती पैसा आहे, मी काय चीज आहे, अशा बाता मारायच्या. हेही दाखवण्याचा प्रयत्न करतात की त्यांच्यापेक्षा जास्त पैशावाला कुणीच नाही. ह्या सगळ्यांचे तुमचं काय नुकसान होणार आहे हे थोडक्यात पाहूया. लोक तुमचा फायदा उचलायला सुरुवात करतील. कसा करतील? जर तुमच्याकडे खूप पैसे असतील, तुम्ही श्रीमंत असाल तर लोक तुमच्याकडे उधार पैसे मागायला सुरुवात करतील आणि श्रीमंत असल्यामुळे तुम्हाला तुमच्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना नाही म्हणणं शक्य होणार नाही आणि पैसे घेतल्यावर समोरच्याची नियत बदलणार, दिलेले पैसे तुम्हाला वापस मिळणार नाहीत, परिणामी नाती खराब होणार. आणि या उलट जर तुम्ही खूप गरीब आहात, तुमची परिस्थिती खूप बिकट आहे, अशा वेळेस जर तुम्ही तुम्ही इतरांना तर जे काही चार मित्र नातेवाईक आहेत ते सुद्धा तुमच्याजवळ येणं बंद करतील, तुमच्याशी संबंध तोडतील. कारण आपल्याकडे अजिबातच पैसा नसेल हे देखील लोकांना मान्य नसतं. म्हणून आपली आर्थिक परिस्थिती मग ती चांगली असो, खराब असो किंवा अतिशय वाईट असो, ती कुणाला सांगू नका. दुसरी, आपल्या घरातील परिवारातील भांडण, तक्रारी किंवा अशी कोणतीही गोष्ट बऱ्याच लोकांसमोर आल्यानंतर तुम्हाला अपमान सहन करावा लागेल. अशा गोष्टी तुम्ही घरच्या बाहेर इतर लोकांना सांगता कामा नये, कारण घरातल्या गोष्टी आपापसात ती भांडली भांडणं तक्रारी घरातच राहायला हव्या. घरातल्या गोष्टी बाहेर सांगितल्या तर बाहेरची लोक आपल्या घरात हस्तक्षेप करायला सुरुवात करतात. सगळ्यात घरात भांडणं होतात, तक्रारी होतात, पण त्या घरातल्या घरात सोडवल्या तर बाहेर बाहेरच्या लोकांमध्ये आपला हसू होत नाही. म्हणून घरात किती भांडणं झाले, तक्रारी झाल्या तरी घरातील गोष्टी बाहेर सांगू नका. तिसरी, आपल्या मागे झालेल्या चुका, भूतकाळातल्या चुका आणि आपण ज्या गोष्टीबद्दल स्वतःला अपराधी समजतो अशा गोष्टी कधीही कुणाला सांगू नका. तुमच्या भूतकाळात गोष्टी त्याचा तुमच्या वर्तमान काळावर काही परिणाम होत नाही, तरीही तुम्ही त्या इतरांना सांगता त्यावेळेस समोरच्या व्यक्तीच्या मनात शंका निर्माण होते. म्हणून भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टी त्याचा तुमच्या आजच्या चालू गोष्टीशी काहीही संबंध नाही, अशा गोष्टी भूतकाळातच राहू द्या, त्या तुमच्या मनातच असू द्या, इतरांना सांगू नका. अशा गोष्टी अशा एकाच व्यक्तीला सांगायला हव्यात. तुमच्या भूतकाळाबद्दल जाणून घ्यायचा अधिकार आहे, हक्क आहे त्या व्यक्तीला. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.